आज आपल्याला बनवायचे आहे परफेक्ट चहा. परफेक्ट चहा कसा बनतो तर आपल्याला पाहायचं आहे. येथे मी एक कप पर्यंत पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम त्याच्यामध्ये अद्रक टाकायचे. आपल्याला मस्त असा मसालेदार चहा बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चहा करा, पूर्ण रेसिपी पहा. आपल्याला परफेक्ट असा चहा बनवायचा आहे. आता इथे आपण सर्वप्रथम अद्रक टाकायचं आहे आपल्याला. इकडे अद्रक आपल्याला किसायचं नाहीये, नुसतं थोडंसं कुटून घ्यायचं आहे किंवा त्याला असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे पहा, असं आपल्याला जाडसर कुटून घ्यायचंय त्याला. आता याला व्यवस्थित आपल्याला पाण्यामध्ये उकडायचंय. अद्रकला मस्त उकडून घेऊ थोडंसं, जेणेकरून अद्रकचा मस्त फ्लेवर त्याच्यात उतरेल. अजून आपल्याला याच्यामध्ये टाकायचंय थोडेसे मिरे, सॉरी विलायची टाकायची. विलायची वेलदोडे असतील तरी चालेल, विलायची असेल तरी चालेल. आपण त्याला असं टाकून देऊया. मस्त असं पाण्यात त्याला उकडू द्यायचंय, त्याचा सगळा फ्लेवर उतरू द्यायचा आहे तिथं पाण्यात. एका चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला असं हलवून घेऊया, जेणेकरून त्याचे सर्व फ्लेवर उतरतील. हे बघा, असं थोडंसं अद्रकला थोडंसं असं हे करून घ्यायचंय, चमच्याच्या साहाय्याने थोडं दाबून घ्यायचंय त्याला. ओके, आता याच्यात टाकायचंय आपल्याला. असं जेव्हा पाणी उकळतं ना, मस्त मसाल्यांचा वास येतो ना, तेव्हा आपल्याला सर्वप्रथम टाकायची आहे चहा पावडर. हे पहा, याच्यात आपण चहा टाकूया. टाकली. आपल्याला दोन कप चहा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी अंदाजे दोन अर्धा चमचे पावडर टाकलेली आहे. आणि जेव्हा आपण पावडर टाकतो ना, तेव्हाच आपल्याला पण साखर टाकून द्यायची. हे पहा, इथं आपल्याला कमी जास्त प्रमाणात साखर पाहिजे असेल तितक्या कमी जास्त प्रमाणात आपण साखर टाकायची. इथे आम्हाला मीडियम असा गोड लागतो, अगदी फिकट पण नाही आणि एकदम जास्त गोड पण चहा नाही लागत. त्याच्यामुळे चहा पावडर आणि साखर आपल्याला सोबत टाकायची आहे. आणि आता याला मस्त उकळू द्यायचं. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, अद्रकला चहामध्ये क्रश करून टाकायचं नाही. ते जर आपण किसून टाकलं तर त्याचा कडूपणा चहामध्ये उतरतो आणि त्याची खूप जास्त ॲसिडिटीसुद्धा होते. आपल्याला फक्त मसाल्यांचा फ्लेवर चहामध्ये उतरायला पाहिजे असा चहा बनवायचा आहे. आणि पिताना देखील त्याची अजिबात असं एकदम असं जळजळ नाही होणार. कोणाला ना ॲसिडिटीचा त्रास असतो ना, त्याच्यामुळे अद्रकवाला चहा पिऊन खूप त्रास होतो. परंतु थंडीच्या दिवसात तर अद्रकचा चहा पिऊ वाटतो. त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे जर तुम्ही बनवला ना चहा तर नक्कीच तुम्हाला त्याची टेस्ट पण लागेल आणि त्याचा बेनिफिट पण होईल. ये चाय बना रहे हम. आता बघा येथे मस्त चहा बनतोय. आता इथे पूर्ण फ्लेवर उतरलेला आहे. अशा वेळेस आपण आता चहामध्ये दूध टाकू शकतो. ओके, आता इथे आपण अंदाजे दोन कप दूध टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित. चहाला व्यवस्थित उकड येऊ द्यायचा आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आलेला बटाटा आहे.
नाही, हे बघा आता मस्त चहाला उकळ येतोय. आपल्याला याला तीन ते चार मिनटं अजून उकळ येऊ द्यायचा आहे, कारण की जेणेकरून पूर्ण फ्लेवर त्याच्यात उतरतील आणि एकदम मस्त परफेक्ट असे आपला चहा बनेल. अगदी सिंपल पद्धतीने मस्त मसालेदार चहा आता आपला बनून तयार होतोय. आपल्याला पूर्ण फ्लेवर दुधात आणि चहामध्ये पूर्ण मिक्स होऊ द्यायचे, त्याच्यामुळे आपल्याला परफेक्ट चहा, जेणेकरून आपला परफेक्ट चहा बनायला पाहिजे.
मम्मी ते झाले मम्मी कुठे? हा
नाही नाही सुकू द्या.
कुठे?
येथे चहा उकळून तयार आहे. चला आता आपण चहा काढून घेऊ आणि पिऊ. तोपर्यंत चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.
मग टमाट्यांचं बिया.